मित्रांनो जय हिंद, कसे आहेत सगळे? मित्रांनो, गोळा आउट ऑफ जात नाही हे चार टिप्स फॉलो करा, येणारा साठ दिवसात तुमचा गोळा आउट ऑफ जाणार आहे. आणि सविस्तर माहितीसाठी आपल्या DEAR POLICE युट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, तो जाऊन पहा. टिप नंबर एक, मित्रांनो जर गोळा जात नाही तर कमीत कमी महिनाभर गोळा हा फक्त आणि फक्त जागेवरून फेका. कोणताही टार्गेट ठेवायचं नाही, स्टेपिंग घ्यायची नाही, फक्त जागेवरून गोळा थ्रो करा. मित्रांनो टिप नंबर दोन, असा काहीतरी सेट तयार करा आणि कमीत कमी महिनाभर हा जो गोळा आहे हाईटला जावा म्हणून अशी प्रॅक्टिस करा. हा महिनाभर अशी प्रॅक्टिस करा, गोळा आउट ऑफ जाणार. टिप नंबर तीन, मित्रांनो गोळा आउट ऑफ जाण्यासाठी गोळा फॅमिलियर झाला पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला गोळ्याचा फेकण्यापेक्षा जास्त सराव करायचा आहे. म्हणजे काय, गोळा भरपूर खेळवायचा आहे. इतका खेळवायचा आहे ना की हा एवढा आपल्याला हलकं वाटेल की कधीही आपण गोळा आउट ऑफ फेकू शकतो. मग यासाठी असे विविध प्रकारे आपण गोळ्याचा सराव करायचा आहे आणि गोळ्याबरोबर खेळायचं आहे. फक्त एवढंच की काळजी घ्या, कारण बऱ्याचदा दुर्घटना घडतात आणि त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. फक्त काळजी घ्या. आणि टिप नंबर फोर मित्रांनो, जास्तीत जास्त डिप्स, जोर, सूर्यनमस्कार जेवढं तुम्हाला जे मारता येईल शंभर शंभरचे सेट लावत जा आणि हा गोळा आपला आउट ऑफ होणार आहे.